C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. मी नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात गजानन महाराजांच्या दर्शनाने करतो. यावेळी मला महाराज आशीर्वाद देणारच. आज माझ्या जीवनातील महत्त्वाचा दिवस, पस्तीस वर्षांच्या परिश्रमातून महत्त्वाचा दिवस आलाय. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना होणार आहे. प्रचंड खोटी आश्वासने देऊन जे सत्तेत बसले आहेत त्यांना आता जनता त्यांची जागा दाखवणार आहे. आजच्या कार्यक्रमाला आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, नाना पटोले, सुषमा अंधारे, रोहित पवार असणार आहेत. आज बुलढाण्याच्या इतिहासात मोठी जनशक्ती एकत्र येणार. विकासाच्या खोट्या गप्पा मारणाऱ्यांना जागा दाखवायची आहे.
मी नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन करतो. या ठिकाणी दिल्लीमध्ये संसदेमध्ये जात असताना कुठंतरी या जिल्ह्याचा विकास माझ्या हातून घडावा. सर्वप्रथम अर्ज दाखल केल्यानंतर मला buldana जिल्ह्यातील सर्वच मतदारांनी साथ द्यावी, त्यांनी आशीर्वाद द्यावा, माझा विजय साकारावा, अशा प्रकारच्या भावना घेऊन मी गजानन महाराजांचे आशीर्वाद घेण्याकरता चाललो.
आज अ, तुमच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना कोण कोण नेते असणार आहेत?
आजच्या माझ्या उमेदवारी अर्जाच्या दाखल करताना प्रचार सभा असेल किंवा प्रचार रॅली असेल, रोड शो असेल, यासाठी आमचे shivsena नेते युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर अंबादासजी दानवे विरोधी पक्षनेते, शरदचंद्रजी पवार गटाचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार आणि फायरब्रँड नेत्या सुषमाताई अंधारे ह्या येणार आहेत. त्याचबरोबर अकोल्याच्या अभय पाटलांचा अर्ज भरून नाना पटोले सुद्धा रॅलीपर्यंत सहभागी होतील असे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.